एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. बघा, आम्ही आज घटस्थापना केलेली आहे आणि तुम्हाला माझं देवघर मी शेअर करत आहे. कसं वाटलं नक्की सांगा. आणि आज मी आई भगवतीला प्रसाद म्हणून केळीचा ठेवलेला आहे. तर हा आहे माझं देवघर, म्हणजेच माझे देव. हे बघा, कुलस्वामिनी माता आहे, लक्ष्मी नारायण आहे. आज पवित्र दिवस आहे म्हणून मी आज देवघर अतिशय स्वच्छ करून धूप दीप फुलं वगैरे ठेवून माझी पूजासुद्धा झालेली आहे. इकडे मोरपंख आहे. हे गजराज म्हणजेच गजलक्ष्मीची जोडी आहे. किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकतात. व इकडे मी घटस्थापना केलेली आहे. हे बघा, मी असा घट बसवते. इकडे दिवा आहे, इकडे कासव आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात. मी देवघरातच घटस्थापना करते. हा घट मी बसवलेला आहे. इकडे ही माळ अर्पण केलेली आहे घटाला, पहिली माळ. गणपती बाप्पा किती छान दिसत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या 9 दिवसांमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशीचा पाठ केला तर अति उत्तम राहील, अति छान राहील. दुर्गा सप्तशी वाचल्याने माणसाचं मन हलकं होतं, घरात प्रसन्नता येते, दारिद्र्य जातं, सुखाचं आगमन होतं. नक्की दुर्गा सप्तशीचा पाठ करा. मी रोज संध्याकाळी वाचायला घेते. 1, 2, 3 या याच्यात मी वाचन करते, म्हणजे पूर्ण 9 दिवस मी वाचन करते. तुम्ही एखादा देवीचा मंत्रही म्हणू शकतात. नमो देवी महादेवी मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. तुम्ही हा मंत्र देखील म्हणू शकतात. शिवशक्ती किती छान दिसत आहेत. तर कसं वाटलं माझं देवघर नक्की मला सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवरात्रीच्या सर्वांना भरपूर भरभरून शुभेच्छा. आई भगवती तुम्हाला आनंदात ठेव हीच सदिच्छा. आई भगवतीच्या चरणी तुम्ही सगळे सुखी राहोत हीच सदिच्छा. धन्यवाद.